नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, JEE, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
झाल्यामुळं मोठ्या संख्येने येणारी दुकानदार मंडळी सुद्धा आलेली नाहीत. तुम्ही बघताय परिस्थिती काय सुरू आहे. बावीस एप्रिलला पाकनं नापाक काम केलं, नालायक काम केलं. सत्तावीस आपले पर्यटक जे पहलगाममध्ये गेले होते पर्यटनासाठी, जे निष्पाप होते, ज्यांना काडी मात्र काही माहित नाही की इथं आता काय घटना घडणार आहे, तिथं धर्म विचारून अत्यंत महत्वाचं सगळ्यांनी गंभीरतेने घेण्याचा विषय आहे. त्यांनी राज्य विचारलं नाही, त्यांनी भाषा विचारली नाही. तुम्ही marathi बोलता, तुम्ही हिंदी बोलता, तुम्ही कन्नड बोलता, तुम्ही तमिळी बोलता, तुम्ही मारवाडी बोलता, राजस्थानी बोलता, गुजराती बोलता, त्यांनी भाषा विचारली नाही, त्यांनी राज्य विचारलं नाही, त्यांनी जात विचारली नाही. त्यांनी काय विचारलं? तुमचा धर्म कोणता आहे? आणि हिंदू असतील त्यांना त्यांनी गोळ्या घातल्या आणि सत्तावीस आपले पर्यटक निष्पाप त्यांचा बळी घेतला. त्या पाकड्यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. आता पाकमध्ये परिस्थिती काय बघा, तिथल्या पंतप्रधानावरती त्यांचा विश्वास नाही, तिथल्या सेना प्रमुखावरती त्यांचा विश्वास नाही, त्यांच्या त्यांच्यात गदारोळ सुरू आहे. पण भारतातल्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेचा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती विश्वास आहे, इथल्या तिन्ही सेनेच्या प्रमुखांच्या वरती विश्वास आहे. आणि कुणीही देशामध्ये शंका उपस्थित केली नाही. नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती आणि आपल्या सेनेवरती लोकांचा प्रचंड विश्वास होता. आणि जे व्हायचं ते सात तारखेला काल पहाटे एक वाजून सहा मिनिटानं काय घडलं तुम्हाला माहित आहे. पाकिस्तान मधले नऊ अतिरेकी अड्डे अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. ही हिंमत आहे भारतामध्ये, ही ताकद आहे भारताची, ही हिंमत आहे भारतीय सेनेमध्ये. सगळं उद्ध्वस्त करून टाकलं, कुणाचं कुणाला काही कळलं पण नाही. खरं तर काल मॉकड्रिल घेणार म्हणून सांगितलं होतं आणि तिकडे त्यांचा बँड वाजवून टाकला, कुणाला कळलं नाही. तुम्ही आम्ही सगळे झोपेत होतो. सकाळी उठल्यानंतर सगळ्या टीव्ही चॅनलवरती कळालं की सगळ्यांना ठोकून टाकलं. हफीज अहमद नावाचा जो होता अतिरेकी, ज्याला एकोणीसशे नव्याण्णव ला त्याचा भाऊ अब्दुल अहमद, ज्यांना काठमांडूमध्ये एक आपलं विमान हायजॅक केलं होतं कंधारमध्ये नेऊन, आणि मग त्याला सोडावा लागला होता. आत्ताची दुपारची बातमी आहे, तो पण बहुतेक संपला की ज्यानं ते विमान पण हायजॅक केलं होतं. त्या अहमदचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, तोच वाचलाय, त्याला पण ठोकून टाकतील. मोदी साहेब एकदम खतरनाक काम आहे, इथली सगळी टीम खतरनाक आहे. अमित अजित डोवाल साहेब, अमितभाई शाह साहेब, राजनाथ सिंग साहेब, इतकी सगळी टीम आहे. आणि आपल्या सेनेचे प्रमुख सगळे तिन्ही सेना दलाचे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. रात्री त्यांनी आपल्या पंधरा ठिकाणी हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मिसाईल टाकले आणि ड्रोन टाकले, ते हवेत हवेतच त्यांना नाकाम करून टाकलं. रात्री आपण झोपलो होतो. आता प्रेस झाली आपल्या सेनेची, तुम्ही बघितलं, आता तुम्ही इकडे बसलाय, आता मी इकडे येण्यापूर्वी एक प्रेस झाली आणि त्या प्रेसमध्ये कुठं कुठं त्यांनी हल्ले केले, भटिंडापासून तिकडं जी आपले बॉर्डरवरची सगळी शहर आहेत तिथं सगळ्या त्यांनी मिसाईल टाकले होते, ड्रोन टाकले होते, परंतु त्यांनी सगळे वरच्या वरच उद्ध्वस्त करून टाकले. हा नया भारत आहे, नवीन भारत आहे. त्यांची राडार यंत्रणा कामच करणार, तिकडं जाऊन टाकून आले तर त्यांना कळलं कुठं आले कुठं गेले, म्हणजे सगळं संपून टाकले. दुपारी तर त्यांनी तिकडं जे त्यांची हवाई अड्डे आहेत त्या तिथं पण बॉम्ब टाकून टाकले आपल्या भारतीय सेनेनं. ही भारताची ताकद आहे, ही भारताची सेना आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी राष्ट्र प्रथम, मग बाकीचे विषय सगळे. महत्वाचं राष्ट्र आहे आणि त्याबाबत आपण सगळेजण पूर्ण सेनेच्या बरोबर आपण ताकदीने उभे आहोत. मित्रांनो, आता महाराष्ट्र आणि देशातले सगळे गलाई बांधव इथे एकत्रित आलेले आहेत. आणि अनिल सेठनी मगाशी बाहेर देताना सांगितलं की आम्हाला कशा पद्धतीनं वेगवेगळ्या एजन्सीचा त्रास होतोय आणि अत्यंत महत्वाचे, रोज कुणाच तरी कुणाच तरी फोन येत राहतात आपल्या दुकानदार मंडळींचे, सेठ लोकांचे, इथे इथं असं पोलीस आले, आम्ही त्यांचं सोनं घेतलं नाही तरी पण ते आम्हालाच अरेस्ट करायला लागले, आमच्याकडून सोनं वसूल करायला लागले. शंभर ग्राम तिथं रेकॉर्ड असलं, एक एक किलो जरी वसूल केलं तर त्यांची वसुली चालूच आहे. असे अनेक प्रकार तिथं घडतायत. कारण आता सगळ्यांना माहित आहे की दुकानदार जरा मालामाल माणूस आहे, ह्याला पकडला का काहीतरी आपल्याला फायदा होतोय. आणि म्हणून तुमच्या सगळ्या भावना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडं त्या तुमच्या सगळ्या सूचना जशाच्या तशा पाठवण्याचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी इथं आलोय. आपलं काही राजकीय स्टेज नाही.
आपलं हे काय राजकीय स्टेज नाही, पण तुम्ही सगळे राजकारण केल्याशिवाय गप्प बसत नाही, हे पण मला माहित आहे. कारण हे जरी राजकीय स्टेज नसलं तरी राजकारण करणारी सगळी मंडळी इकडं आणि इकडं बसलेली आहेत, त्याची मला जाणीव आहे. कारण गावाला तुम्ही कधीतरी येता, पण आल्यानंतर सगळी खळबळ करून जाता, हे पण मला माहिती आहे. बरोबर? सरपंच कुणाला करायचं, झेडपी सदस्य, आता तुम्हाला वेध लागले सुप्रीम कोर्टाचे परवा निकाल झाल्यानंतर तुम्ही फक्त शरीरानंच तुमच्या दुकानात आहात, तुम्ही मनानं सगळे तुमच्या गावाकडे आहे. झेडपीच तिकीट कुणाला मिळवायचं आहे, कुणाला तिकीट मिळाल्यावर कुणाला निवडून आणायचं आहे, पंचायत समितीचा सभापती कोण झाला पाहिजे, गावचा सरपंच कोण झाला पाहिजे, आमदारकी तर आता आता झाली, तुम्ही काय करायचं करून टाकलंय आता, परंतु आता पुढच्या तुम्ही तयारीला लागलेला आहे. राजकारण जरी तुमचा भाग नसला तरी राजकारण काय करायचं ह्याचं सगळं गणित हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. म्हणून मी आज तुमच्या भीतीपोटी आलोय, प्रेमापोटी तर आलोयच आलोय. काय माझं प्रेम तुमच्यावरती आहे, तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती नसलं तरी मी तुमच्या प्रेमापोटी पण आलोय, त्याच्यापेक्षा जास्त भीतीपोटी आलोय अनिल सेठ. कारण तुम्हाला माहित आहे आता पुढे निवडणुका आले, तुम्ही गडबड करू शकता, म्हणून हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्यांना करायला आलोय की जास्त गडबड तेवढी करू नका. तुमच्या जेवढ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागेल ते मी तुमच्या खांद्याला खांदा लावून करणार, तुमच्या बरोबर ठामपणे उभं राहणार. मागा अनिल साहेब भेटले होते, त्यांनी तुमच्याविषयीची खूप कळकळ सांगितली की चारशे अकरा कलम मध्ये आम्हाला खूप त्रास होतोय. मागं महाराष्ट्रामध्ये पण हा विषय झाला, परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या दुकानदारांना, ज्वेलर्सवाले असतील किंवा आपले गलाई बांधव असतील, देवाभाऊ मुख्यमंत्री असताना त्याने खूप चांगलं शासनाचं परिपत्रक काढलेलं आहे की पोलिसांनी ज्वेलर्स मध्ये गेल्याच्या नंतर काय कायदे पाळले पाहिजेत, गलाई बांधवांच्याकडे गेल्यानंतर काय नियम पाळले पाहिजेत, याचं जरा जागृती आपल्या दुकानदारांच्या मध्ये झाली पाहिजे. तो जी आर तुमच्या दुकानात असला पाहिजे आणि तुमची जी कमिटी आहे त्यांचा आणि पोलिसांच्या बरोबरच सातत्यानं बैठका झाल्या पाहिजे. पोलिसांना तुम्ही सांगितलं पाहिजे की जेव्हा तुम्हाला कुणीतरी पोलीस चोर येतो तुमच्याकडे, आम्ही यांना सोनं दिलंय, डायरेक्ट तुम्हाला उचलायची परवानगी नाही आहे, डायरेक्ट ज्वेलर्स वाल्याला उचलायची परवानगी पोलिसांना नाही आहे, पण त्याचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे ना. तुम्हाला जेव्हा त्याचं नॉलेज असेल, तो शासन निर्णय जेव्हा तुमच्या हातामध्ये असेल आणि तुम्ही त्याला बोलाल की बाबांनो प्रक्रिया काय आहे ती नीटपणे समजून घे, डायरेक्ट तुम्ही दुकानदाराला नाही ज्वेलर्स वाल्याला अरेस्ट करू शकत नाही, ते तुम्ही त्यांना पहिलं दाखवून द्या. आणि तशा पद्धतीनं देशामध्ये आता दुकानदार मंडळी खूप आहेत की त्यांना याचा अभ्यास मोठा आहे की देशामध्ये सुद्धा अमित भाईंच्याकडे हा विषय गेला पाहिजे. मी एकदा सभागृहात बोललो की माझ्या भागातल्या दुकानदारांचं किमान दहा हजार किलो सोनं वेगवेगळ्या एजन्सीकडे पडून आहे, असं मी बोललो सभागृहामध्ये. मला आमदार बोलले, अरे एवढं कसं काय सोनं, एवढं सोनं असते का? अहो म्हटलं हे गडीच तसं आहेत म्हटलं, त्यांच्याकडे इतका माल आहे, ते कष्टाने त्यांनी मिळवलाय. आमच्याकडे कुठलाही वारसा नसताना ही शेतकऱ्याची पोरं आहेत. आमचे आजोबा कुणाच्या तरी बैल बैलाच्या मागे काम करत होते, आमचे आजोबा शेतात काम करत होते, आमचे आजोबा मेंढ्याकडे काम राखत होते. त्यांचीही पोरं आहेत, अत्यंत कष्टाने पुढे आले. दुकानदारांचं काय काय शिक्षण कमी आहे. जुन्या काळातले तर दुकानदार पूर्ण अंगठे बहादूर होते, आताची पोरं वेल एज्युकेटेड आहेत. आता दुकानदारांची मुलं एमबीए झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, परत तरी पण ती दुकानदारीमध्ये काम करतायत. वेल एज्युकेटेड टीम आहे. परंतु पूर्वी आमची लोक शिकली नव्हती. अरे पण तो शिकला नाही. रिफाईन करणं म्हणजे काय आहे? अरे केमिकल इंजिनियरचं काम हा आमचा दुकानदार करतोय म्हणजे तो केमिकल इंजिनियर आहे, आहे की नाही? ते कुठून काय घालायचं, काय काय मिक्स करायचं, इकडं धूर काढायचा, तिकडं काय गाळ काढायचा, परत ते सोनं पकवायचं, ही केमिकल इंजिनियरची प्रोसेस आहे. शाळेत न जाता केमिकल इंजिनियर झालेला माझा दुकानदार बांधव आहे. तो इतका शिकला नसेल, पण जो शिकलाय त्याला जे जमत नाही तो काम आमचा दुकानदार करतोय. तांबं वेगळं करतोय, चांदी वेगळं करतोय, सोनं वेगळं करतोय, आणि त्याला प्रोटेक्शन देण्याची सरकारची आवश्यकता आहे. आणि ते प्रोटेक्शन कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मिळालंच पाहिजे, यासाठी हा आपला मेळावा आहे. दुसरा विषय आहे एम एस एम ई खातं जे आहे केंद्र सरकारचं, माननीय नरेंद्र मोदी साहेब हे सूक्ष्म व्यवसायाच्या पाठीशी पाठबळ उभा करतायत. मागच्या सरकारमध्ये आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब त्या खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी विशेष करून नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून जे दहा टक्के बजेट होतं ते वाढवून शंभर टक्क्यापर्यंत नेलं. म्हणजे एक रुपये मिळत होता तिथं दहा रुपये मिळवून घेतले. आणि आपली मागणी त्यांच्याकडे अशी आहे की आमचे हे गलाई बांधव आहेत, त्यांना एम एस एम ई खात्याच्या माध्यमातून ज्या सरकारच्या स्कीम मिळत आहेत, सत्तर टक्के सबसिडी, ऐंशी टक्के सबसिडी, हॉलमार्क सेंटर टाकलं, द्या ना सबसिडी आमच्या पोरांना. आम्ही एक एक कोटी दीड दीड कोटी रुपये घालतोय, सत्तर लाख रुपये तुम्ही आम्हाला माफ करा, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या एम एस एम ई खात्यामध्ये आमच्या सगळ्या रिफायनरीला घ्यावं, टंचवाल्यांना घ्यावं, हॉलमार्क सेंटरवाल्यांना घ्यावं, त्यांच्याकडे ज्या चांगल्या चांगल्या मशिनरी नवीन आलेल्या आहेत त्या मशिनरीला केंद्र सरकारनं सूट द्यावी, ही आपली सगळ्यांची मागणी आहे. ही बरोबर ना? काय काय दुकानदार गब्बर आहे तो आपले, पण नवीन पोरांच्याकडे तेवढे पैसे नाहीत. आताची परिस्थिती मी जेव्हा जेव्हा फिरतो, काही आपली श्रीमंत पण दुकानदार मंडळी आहेत जे पूर्वीपासून काम करतात, अत्यंत मेहनतीनं त्यांनी ते सेटल झालेले आहेत. पण नवीन पोरं काय काय आहेत त्यांना जर सत्तर टक्के सबसिडी केंद्र सरकारकडून मिळाली तर तो चांगला व्यवसाय लागू शकतो. आता दुकानदारांनीच काय काय खोड्या करून इकडच्या बातम्या तिकडं, तिकडच्या बातम्या तिकडं करून पण आपला धंदा गोत्यात आणायचं काम केलंय. हे काय दुसरे नाही आणलं. काय काय गडी ते टनची मशीन, ते गलायची ची मशीन काय नवीन आले तेच जाऊन त्या ज्वेलर्स वाल्याला विकताय. अरे तू काय माती खाशील का? तू एकटा खाला म्हणजे झालं का? हा, मला समजलं की एकच marathi माणूस आहे, तो सगळीकडे जाऊन त्या सगळ्या ज्वेलर्स वाल्यांना त्या मशीनी देतोय, तुमचं तुम्हीच गाळा. अरे तो झाला तुझा मशीन, तुला पाच लाख रुपये दोन लाख रुपये, त्यात काय कमिशन मला किती माहिती मिळत नाही. अरे पण ही सगळी महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपली पोरं आहेत, त्यांच्या अंगात माती कशासाठी कालवताय तुम्ही? आपल्याच लोकांचे पाय तुम्ही ओढू नका, आपल्या लोकांचे पाय तुम्ही ओढू नका. मारवाडी लोकांचा आदर्श घ्या, ते सगळ्यांना सोबत घेऊन जातात. एखादा जर अडचण आला बघितलं सगळे बसतात आणि त्यांना मदत करतात. आपला म्हणतोय हा यो लय पुढे चालाय, त्याला जरा ओढूया. खेकड्याची जी प्रवृत्ती आहे ना ते जरा बाजूला टाका, त्या प्रवृत्तीनं आपलं काही कल्याण होणार नाही. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या पद्धतीनं आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. marathi माणसानं पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आपण ज्या दिल्लीमध्ये कार्यक्रम घेताय मित्रांनो, ही दिल्ली छत्रपती शिवाजी महाराजांनी हादरून सोडली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी. आता तुम्ही सगळे पुन्हा विमानानं कोण कोण आलाय हातवर करा. सगळे विमानाने. रेल्वेने कोण कोण आलं? अरे छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर यायचे, विचार करा. तेव्हा विमान नव्हतं ना, तेव्हा रेल्वे होते, तेव्हा ना फोन होतं, ना व्हॉट्सअप होतं, ना फेसबुक होतं, ना ट्विटर होता, ना मॅप होता की कुठं आपल्या शत्रूच्या अड्ड्यावरती मॅप लावून चाललाय असा, असं काही नव्हतं. म्हणजे ती आपली जुनी लोक किती हुशार होती बघा. आणि घोड्यावरनं दिल्लीला यायचं, इथं युद्ध करायचं आणि सगळं मटेरियल आणि घोड्यावर टाकून तिकडं न्यायचं, एवढं सोपं काम नव्हतं. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चामध्ये सुभेदार मल्हारराव होळकरांनी ही सगळी दिल्ली, ते कुठं कंधारपर्यंत जायचे, अफगाणिस्तानापर्यंत जायचे. सुभेदार मल्हारराव होळकर मराठा मावळा म्हणून. आपल्याकडे मराठा चालतं. आपण इकडं जेव्हा आपण महाराष्ट्रातून बाहेर पडतो सगळे मराठे असतो, जात पात बाजूला पडते, आपण सगळे मराठे असतो. दिल्लीमध्ये आता आपण सगळे जमलोय, आपण मराठे म्हणून जमलोय. आणि ज्या दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवन आहे ते मराठ्यांचं देणं आहे. सुभेदार मल्हारराव होळकरांची सात गावं. रायसोनी नावाचं जे गाव आहे ना, तिथे हे राष्ट्रपती भवन आहे. ते होळकरांची सात गावं होती, त्यांनी राष्ट्रासाठी अर्पण करून टाकली. हे घ्या, राष्ट्राच्या निर्मितीसाठी हे दिलेलं दान आहे. तिथं ही नवी दिल्ली आहे, तिथं हे संसद भवन, राष्ट्रपती भवन आहे. ही सगळी प्रक्रिया, हे आपलं योगदान आहे मित्रांनो, हे नीटपणे समजून घ्या. पानिपत, पानिपतमध्ये आता मराठे आहेत. मग देवाभाऊंना घेऊन त्यांनी कार्यक्रम घेतला आणि देवाभाऊंनी घोषणा करून टाकली अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये, पानिपतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक होणार आणि तो सगळा खर्च महाराष्ट्र सरकार करणार.
आग्र्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली. आता देवाभाऊनी युपीचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथ साहेबांना विनंती केली की आग्र्यामध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक बांधायचं आहे, ती जागा महाराष्ट्र सरकारला द्या. महाराष्ट्र सरकार पूर्ण खर्च करायला तिथं तयार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं तीनशे वर्ष आहे, त्रिशताब्दी वर्ष आहे. तुम्ही बघितलं सहा तारखेला महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ चौंडी सारख्या एक हजार लोकसंख्येच्या गावामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली घटना आहे. अख्खं मंत्री परिषद चौंडीमध्ये गेली आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन केलं आणि अनेक घोषणा सरकारने केलेल्या आहेत. मागे दोन वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष होता. रायगडावरती आपली सगळ्यांची मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जो किल्ला होता जशाच्या तसा परत सरकारनं बनवावा, त्याचा अभ्यास करून, बरोबर ना? पूर्वी जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला बांधला होता, इतिहासकारांनी त्याचा अभ्यास करावा आणि आहे असा रायगडचा किल्ला परत पुनर्स्थापित करावा. राज्य सरकारचं काम सुरू आहे. आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्यामुळे आपण लढणारे आहोत, आपण भिडणारे आहोत. संघर्ष करण्याची प्रवृत्तीच आपल्यात आहे. चार दोन मावळे घेऊन महाराज कुठेही घुसायचे आणि परत माघारी यायचे. आता जे पाकिस्तानमध्ये घडलं, पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आत जाऊन त्यांची सगळी उद्ध्वस्त केली. अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर तिकडून आवाज यायला लागलाय. आता कुठं काय नाही, आता ठोकून टाकलं तुम्हाला. आणि परत जर तुम्ही नाद केला भारताचा तर तुम्हाला घोडा लावल्याशिवाय नरेंद्र मोदी साहेब राहणार नाहीत. हा काय तो भारत नाही आहे की तुम्ही काही कराल आणि आम्ही ऐकून घेऊ. शोधून शोधून मारलेत माणसं गेल्या दहा वर्षात. तुम्ही यादी काढून बघा, युट्यूबला सर्च करा, कॅनडामध्ये ठोकले, पाकिस्तान कोण मारतंय कुणालाच कळना, त्यांनाही कळना आणि जे मेले त्यांनाही कळना की मारतंय कोण नेमकं. चला कोण मारतंय ते कळत, पण तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी भारताची खोड काढली ना त्यांना त्यांना दाखवून दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला माहित आहे, शाहिस्ते खानाला पुण्यामध्ये जे घडलं प्रकरण, दोन चार सैनिक गेले आणि शाहिस्ते खानाला ठोकायला लागले, शाहिस्ते खान पळून गेला आणि त्याची बोटं तुटली. तोच प्रकार आहे ना. नरेंद्र मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं काम करताय. पाकिस्तानमध्ये जाऊन ठोकणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जाऊन शाहिस्ते खानाची जाऊन बोटं तोडणं, तोच प्रकार आहे. तेच राजनीती आहे, तीच युद्धनीती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आज आपली सेना वापरते. मित्रांनो, आणि त्यामुळं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे राष्ट्रीय कामामध्ये राष्ट्राच्या सोबत उभा राहणं, राष्ट्रीय कामामध्ये राष्ट्राच्या नेत्यांच्या सोबत उभा राहणं, मिलिटरीच्या सोबत उभा राहणं. आणि आज अख्खा देश, खरं तर कौतुक आहे या विषयाचं, अख्खा देश हा आपल्या मिलिटरीच्या सोबत ठामपणे उभा आहे, मिलिटरीच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. आणि भारताचा जगामध्ये कोणी सगळे राष्ट्र, बऱ्यापैकी राष्ट्र आपल्या बाजूला आहेत. चीन आतल्या आत म्हणते पण धाडस नाही भारताच्या विरोधात डायरेक्ट भूमिका घ्यायचं. आणि त्यामुळं आज आपण सगळेजण, तुम्ही अगोदर तारीख ठरवल्यामुळं हे असं प्रसंग होईल काय तुम्हाला पण माहित नव्हतं. आणि शेठला पण आम्ही बोललो होतो की म्हणले आता तारीख ठरलेली आहे आणि देशातून सगळ्या कानाकोपऱ्यातून आपली दुकानदार मंडळी येणार आहेत आणि त्यामुळं काही लोकांना इथे येता आलं नाही, नाहीतर हे सगळं तुम्हाला पूर्ण नसतं. एवढे सगळे दुकानदार आपली मंडळी आहेत. आणि दुकानदार बांधवांनो, तुमचं फार मोठं योगदान गावासाठी आहे. म्हणजे मी तर तुमचं विशेष अभिनंदन करतो. गावात जेवढं जेवढं डेव्हलपमेंट झालंय तेवढं सगळं डेव्हलपमेंट सत्तर ऐंशी टक्के तुम्ही लोकांनी केलेलं आहे. गावात मंदिर बांधायचं आहे, पहिलं म्हणजे दुकानदाराला फोन लावा, बरोबर. गावात शाळेला कलर द्यायचा आहे, गावातल्या सरपंचाला पहिला हक्काचा माणूस वाटतो आणि शेठला फोन लावूया, शेठ काय तर गडबड करलच शंभर टक्के. शेठ इकडून आता ऑनलाईन झाल्यामुळे तर इकडं फिरायची पण गरज नाही, डायरेक्ट शेठ गावाला पैसे पाठवून देते. गावात कुठलंही चांगलं काम करायचं म्हटलं तर त्यामध्ये दुकानदारांचा रोल आहे. एखादा आजारी पडला, पैसे नाही, लगेच दुकानदाराला फोन, दुकानदार लगेच मदत करतात. हे तुमची खरंच जमेची बाजू. मी तुम्हाला नुसतं कौतुक करतोय अशातला भाग नाही. तुमचं प्रति गावात कुस्तीचं मैदान घ्यायचं आहे, हे दोन लाखाचे लावा, तीन लाखाचे लावा, म्हणजे कुस्तीवाल्यांना पैलवानांना सुद्धा सपोर्ट करण्याचं काम, राजाश्रय देण्याचं काम सुद्धा दुकानदार बांधवांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं तुमची भूमिका ही गावाच्या विकासामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आहे. अनेकांना तुम्ही आमदार केलं, अनेकांना पाडलं, तुमचंच काम आहे ते बऱ्यापैकी. मला तर अनेक वेळा पाडायमध्ये तुम्ही सगळेजण आहात, तरी सुद्धा मी तुम्हाला विनंती करतोय राव, दुकानदार मंडळींना, माझ्यासारख्या गरीब माणसाच्या मागे थांबा राव. तुम्हाला माझ्या हात जोडून विनंती आहे, मला जरा करू द्या काम. दुकानदार सगळे ताकदीनं आल्यानंतर काय होतं मला माहित आहे. अनिल सेठ, राजकीय जरी विषय नसला तरी तुमचा आशीर्वाद गरजेचा आहे हो. तुमच्या आशीर्वादाशिवाय काही गावाकडे होत नाही. गावाकडची लोक आहेतच, ती चांगल्या पद्धतीने मदत करतायत, परंतु तुम्ही जे ताकदीने येता गावात, तुमचं जरा गावात चालतो हो. तुम्ही वर्षभर नाही आला आणि शेवटच्या दिवशी आला मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही गडबड करून टाकता. ही ताकद तुमच्यामध्ये आहे, कारण तुम्ही बऱ्याच जणांना मदत केलेली असते. लोक म्हणतात अरे शेठनं मदत केल्या विसरून चालत नाही, शेठ म्हणतोय गाडी इकडं वळवा, त्याला वळवायला लागत्या, नाहीतर मग शेठची गाडी दुसरीकडे वळत्या. जाऊ द्या, गमतीचा विषय, पण तुम्ही ज्या मेहनतीनं पुढे आलाय, अनिल सेठचं विशेष कौतुक करतो की ते तुमच्यासाठी संघटित करताय सगळ्यांना. तुम्हाला एकत्रित झाला तर न्याय मिळेल ना, तुम्ही जर एकत्रित झाला नाही तर न्याय मिळणार नाही. एक सारखा आवाज गेला पाहिजे केंद्र सरकारकडं की आम्ही सुद्धा गलाई बांधव आहोत, की जे देशामध्ये त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. केंद्र सरकारने तुमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तो आवाज आता अनिल सेठच्या या संघटनेच्या माध्यमातून उठतोय. हे सर्वांच्यासाठी आनंदाची बाब आहे. संघटना अनेक असतील, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु सगळ्या मराठा गलाई बांधवांनी एकत्रित येण्याची नितांत गरज आहे. नाहीतर हे कुणाच्या तरी हातात जाईल बरं का, दोघा चौघाच्या गोल्डचा व्यवसाय, तुम्ही टाळ वाजवत बसाल. हे सगळं तुम्ही जाग लवकर जागे व्हा, नाहीतर काही मोजक्या मोठ्या लोकांच्या हातामध्ये जाईल. तुमचं माहितच नाही ना, सरकारकडे तुमची नोंद नाही, सरकारला तुम्ही माहित नाही कुठनं धूर काढताय, काय करताय, हे धूर कुठनं निघतोय जे सरकारला कळालं पाहिजे. आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळे संघटित होऊन, एकत्रित होऊन, पोलिसांचा अडचण असेल, आणखी कुठले तुमचे डीआरडीआय वाले कुठले कुठले आहेत खाते वेगवेगळे, ते सगळ्याच्या निदर्शनास आपली ही बाब आणून देऊया. आणि तुम्ही सगळी सोन्यासारखी माणसं आहात, सोन्याचं काम करताय, चांदीचं काम करताय आणि अखंड देशभर करताय. बाहेरच्या देशात पण आपली पोरं गेलेत, दुबईला काही मुलं गेलेले आहेत, आपल्या कवटुळीची मुलं दुबईला त्यांनी तिथं ज्वेलर्स काढलेले आहेत, वेगवेगळ्या देशामध्ये मुलं काम करतायत. ही बाब आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. आपल्या सर्वांची छाती अभिमानानं फुलेल अशा पद्धतीचं काम सगळे दुकानदार मंडळी करतायत. मी परत एकदा तुमच्या संघटनेला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. नितीन वाघमोडे साहेब इथं आहेत, मोठे अधिकारी आहेत आणि आज आवर्जून कार्यक्रमाला आले, एक चांगला आदर्श अधिकारी आहे आणि त्यांची पण मदत तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी होईल. मला माहित नाही कुठं कुठं होईल, पण नक्की त्यांची मदत होईल. आपले ढोणे महाराज आलेले आहेत, त्यांचं एक खूप आध्यात्मिक स्थान महाराष्ट्रामध्ये आहे, मोठ्या उंचीचं स्थान त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळं एक अध्यात्माची मोठी ताकद ही आपल्या सर्व दुकानदारांच्या सोबत आहे. अध्यात्माशिवाय काही होऊ शकत नाही. आपण देवाला मानणारी लोक आहोत, आपण धर्माला मानणारी लोक आहोत. अखंड हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न जगभरातून होतोय, ह्याचा विचार करा. शंभर कोटी हिंदू आहेत आणि हिंदूंना टार्गेट केलं जात आहे, धर्मांतरण केलं जात आहे, लव जिहाद सारख्या घटना घडतायत. अरे एका दुकानदाराची मुलगी एका अहिल्यानगर जिल्ह्यातल्या एका मुसलमानाच्या पोरानं फेसबुक वरती लगट केली आणि तिला तिकडून घेऊन गेला आणि त्याचा डाव काय आहे? तुमची प्रॉपर्टी. त्याचा डाव काय आहे? तुमच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागणं. त्याचा डाव काय आहे? मुलं जन्माला घालणं आणि सोडून देणं. हे सिरियस प्रकरण आहे. हे सगळं तुम्ही लक्ष द्या या विषयामध्ये. सगळ्या मुलींच्या पालकांना माझी विनंती आहे, मुलीचे मित्र कोण आहेत, व्हॉट्सअप वरती कोण आहे, फेसबुक वरती कोण आहे, ट्विटर वरती कोण आहे, इन्स्टावरती काय चाललंय हे लक्ष द्या. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, हे परत अवघड होऊन बसताय. मी आता पूर्ण वेळ त्यामध्ये काम करतोय, ही सगळी परिस्थिती बघतोय. धर्मांतरण केलं जात आहे. अरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आपला आदर्श आहे. औरंगजेबाने सांगितलं की तुम्ही तुमचा धर्म बदला, मी तुम्हाला पाहिजे ते सगळं देतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणाले, मोडेल पण वाकणार नाही, मी माझा धर्म बदलणार नाही. अरे जो माणूस आपला जीव देतोय राजा, तुम्ही आम्ही कोण आहे? त्यांचे डोळे काढले, कान कापले, नाक कापलं, जीभ छाटली, आपल्या अंगाची Sangli काढली, पाय तोडले, परंतु धर्मवीर छत्रपती महाराज संभाजी महाराज नमले नाहीत. ते म्हणले मेलो तर भेटणार, पण मी माझा धर्म सोडणार नाही. जर छत्रपती संभाजी महाराजांनी तेव्हा धर्म बदलला असता तर आता तुमच्या डोक्याला टोप्या आणि दाढ्या असत्या इथपर्यंत, हे लक्षात ठेवा. ते त्या काळात त्यांनी केलं नसतं तर. आणि आता ते आपण करण्याची आवश्यकता आहे. सत्तावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत या जगामध्ये. किती? सत्तावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत. ख्रिश्चनांची संख्या मोठी आहे. अख्खा जगामध्ये आता हिंदू राष्ट्र फक्त भारत आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा वाकड्या नजरेनं बघण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण सगळ्यांनी जागृत होऊन या सगळ्या विषयामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा आपल्या व्यापारी असोसिएशनला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये राहा हेल्दी आणि active.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.